नमस्कार, मी दिया झाटे. ठाणे जीवनदीप वार्तामध्ये आपले स्वागत आहे. वळूया आजच्या बातमीपत्राकडे.
गेल्या 1 जानेवारीपासून महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या अभियानांतर्गत वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी संपूर्ण राज्यभरात विविध उपक्रम राबवले जात होते. जीवनदीप शिक्षण संस्था पोई संचलित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात goveli येथे देखील वाचन पंधरवड्याचं आयोजन केलं होतं. तरुण पिढीला मोबाईल आणि सोशल मीडियापासून दूर ठेवून त्यांच्यामध्ये वाचनाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवला होता. या वाचन पंधरवड्यामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यात ग्रंथालय संदर्भ साधनांची ओळख, पुस्तक प्रदर्शन, लेखक वाचक संवाद, वाचन संकल्प, पुस्तक परीक्षण, ओपन बुक डे, ग्रंथदिंडी सोहळा यासारखे कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्यांना वाचनासाठी अधिक प्रोत्साहित केले गेले. या कार्यक्रमाच्या मदतीने विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्याचे, सृजनशीलता आणि विचारक्षमता वाढवण्याचे, मराठी भाषेचा प्रचार करण्याचा, समूह वाचनाची सवय लावण्याचे तसेच सांस्कृतिक जाणीवा वाढवण्याचे उद्दिष्ट साध्य करता आले. त्यावेळी जीवनदीप संस्थेचे अध्यक्ष रवींद्र घोडविंदे यांचे विशेष सहकार्य व मार्गदर्शन लाभले. तसेच संस्थेचे संचालक प्रशांत घोडविंदे, प्राचार्य डॉक्टर के. व्ही. कोरे, उपप्राचार्य हरेंद्र सोष्टी, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य जयकुमार रिजवानी, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश रोहणे, निर्मल इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका भावना कुंभार तसेच कार्यक्रमासाठी उपस्थित लेखक, साहित्यिक व प्रमुख पाहुणे यांच्या उपस्थितीत महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राचार्य राजाराम कापडी यांच्या सहयोगाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यावेळी सर्व विभागाचे प्राध्यापक, विद्यार्थी आणि परिसरातील नागरिक यांनी उपक्रमांमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि भरघोस प्रतिसाद दिला.
आजचे हे बातमीपत्र येथेच संपत आहे. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. पाहत राहा ठाणे जीवनदीप वार्ता.